हो का, हे माकड आले बघा. आमच्या इथं आंब्याची झाड आहेत का नाही, त्यामुळे बघा हे माकड आले. दिसतंय का तुम्हाला? हो इथं आहे. हो गेले. बघा याच्यातनं जायचं सगळं तोंडावर कापतं बेकार. तर हे गायस, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आत्ताच उठलोय बघा, तोंड धुतलंय, आत्ताच उठून तोंड धुतलंय. आता चहा घेऊया. आणि आज ऊस कुळवायचा आपल्याला, लागवड टाकायची रानात ऊस कुळवायचा आहे, त्यामुळे आज ते आपल्या तिकडं ड्युटी आहे. आणि बघू दुसरं काय काम लागतंय किंवा काय दुसरीकडे जायचं आता इथे बघूया. आज जरा नियोजन होतं बाहेर जायचं, पण जरा बघू कामाच्या ह्यानं आता बदलतंय काय, ट्राय करू आता. तर तर बघू आता कसं कसं होतं. आणि तर बघा चहा, आणि आपण काल काल ब्रेड आणलंय, ती ब्रेड खायचं चहा बरं आत्ता. आणि इकडं बघा शेंगा भाजले, शेंगदाणे भाजले ती कूट करायला. इकडं वांग्याची आमटी, दूध आणि इकडे चपातीचं नियोजन. तर जेवण तर आज चांगलं बनलंय. तर आता काय करायचं का, जेवूया जेवूया मग खाऊया. कुठं?
इथलं ऐकणार नसलं तर लगेच सुधरल नव्हतं आहे ना.
हम्म.
काय करा.
हो. तर आता पप्पा गेले लागवड टाकायला, आणि काय मी पण टप्प्यात काढून घेतल्या. त्यांनी हाक मारली की त्यासनी जाऊन पोच करायची, कारण की सेम प्रमाणात पडली पाहिजे सगळीकडे. त्यामुळे दोघांनी टाकली की होणार नाही. आलो आलो. तर मला आता लागवड ही घेऊन जायचं आहे तिकडं. आत्ता हाक मारले पप्पांनी, तर मी जातो आता. इथं इथं पण टाकाय आपल्या लागवड, आणि काही आपले पुढचं रान आहे, इथं पण आपल्याला लागवड टाकायची, इकडं आणि इकडं आणि पलीकडं पण टाकायचे. तर एवढं सगळं रान आहे, एवढ्या सगळ्या रानात टाकायला लागणार आहे. तर आणि इकडं बघा दुसऱ्यांचा शाळा आहे, तिकडं ऊस आहे, तिकडं ऊसच आहे. आणि बघा आपली झाडं आहेत. आणि असली सावली पडल्या का नाही बघा, तिकडं ऊन दिसतंय तुम्हाला, इकडं बघा कसली सावली पडल्या. नात करते काय नात. गावाकडे बघा ह्यो पॉईंट आहे, सावली बिवली आपले गार वारं कायम असते. इकडं झाडा का लागला विषय संपला मग टॉपचा विषय. बघा याच्यातनं जायचं सगळं तोंडावर कापतं बेकार.
हो का, हे माकड आले बघा. आमच्या इथं आंब्याची झाड आहेत का नाही, त्यामुळे बघा हे माकड आले. दिसतंय का तुम्हाला? हो इथं आहे, हो गेले, हो इथं लपून बसलंय. वरती जाऊ दे. बघा ह्यो आपला चेंबर आहे आणि हे बघा हे आमच्या शेजाऱ्यानं पाणी घेतलंय बघा आमच्या चेंबर. बघा इथं पाणी निघतंय. ह्यांच्या रानाला शाळवाला पाणी पाहिजे होतं, त्यामुळे आपलं पाणी त्यांनी घेतलंय बघा. आणि माकड म्हणजे बारकं पिल्लू आहे माकडाचं, मंकी. आता मला पण काय दिसेना झालंय, परत धावतो तुम्हाला परत पुढच्या काय. आता बघा हे रोटर मारलं, हे सिंगल मारलंय. सिंगल मारल्यामुळे ह्यातनं पाणी जायला जरा ताप होणार, त्यामुळे डबल मारायचं रेजर सकट. रेजर सकट मारलं की मध्ये एक नाळी पडती आणि त्या नाळीतनं सगळं पाणी जातं. आणि भर लावल्यामुळे काय होतं, ह्या ऊसाला जरा सपोर्ट राहतो, त्यामुळे भर लावली की नाही आणि कोंब पण जास्त येते ती. आणि आता एवढं कोंब आहे नाही, ह्याच्यापेक्षा दीडपट डबल डबल कोंब येणार. आणि ऊसाला चांगला असतं सपोर्ट भेटतो मुळ्यासनी, त्यामुळे बघा असं करते. आणि आणि लागवड टाकल्यामुळे का नाही जरा बूस्ट भेटतो, त्यामुळं लगेच लवकर ऊस वाढतो, त्यामुळं असं करते ती. <clears throat> आणि तुम्हाला काल म्हटल्यासारखं आता कोण जरी असलं तर आपण व्हिडिओ काढणार, कोणाला भ्यायचं नाही, काय नाही काय नाही. एका रोटरनं भागायला का नाही सांगता येत नाही, म्हणून बघा दोन रोटर मागवली ती. आणि पटापटा उरकून घ्यायचा आहे, कारण की जरा नियोजन झालं बाहेर जायचं, त्यामुळे म्हटलं बाहेर जाऊया. तर बघा असं ही सिंगल झालं, अजून एकदा डबल पडलं का नाही एकदम बघा अशी सरी होणार आहे. बघा इथं कसं झालंय तसं होणार, पण ह्याच्यात पण तो भुंडा आता फोडणार आहे. तर तर दोस्तो अजून आंघोळ केलेली नाही बघा. आणि वारं सुटलंय हे बघा, वारं सुटलं, सगळं हलतंय, ऊन पडलंय दिसतंय तुम्हाला, पण अजून थंड वातावरण आहे, थंडी चालू आहे, त्यामुळे अजून थंडी आहे, अजून गार लागतंय, ऊन लागण्यात झालंय, गरम लागण्यात झालं. आणि आणि असं सावलीत बसलं का नाही, हे असं सावलीत आलं की तर मग विषय संपला, ए सी गतच हवा इथे. तर आता बघा ह्या रानात लागवड टाकायची चालू आहे आपली, तिकडची झाली, आता ह्या रानात लागवड टाकायची चालू आहे, इकडची टाकू आणि मग बघू बाकीचं काय असेल. हो लागलं कसलं बेकार. आता वय कुट्टी टाकायची असं निशाण काढले काही, कुट्टी केली. आता घरी जायचंय घरी. आता आपण आलोय बघा घरी आणि आता जाऊया आंघोळीला. आज ना आंघोळ केली नाही, कसं झालंय बघा, हात सगळे भरली ती बघा, हे बघा आज सगळं लागवडी आणि सगळं झाले कपडे बघा. तर आता आंघोळ करूया, आंघोळ केल्यावर भेटू आपल्याला, जरा बाहेर जायचं आहे. आता आपण आंघोळ करून लग्नाला गेलो होतो एका, तिकडनं आलो आणि आता आपण आलो बघा रानात. इथं हे चाललं आपलं. आता रोट रोटरवाली गेली जेवायला, आपल्या तर लागवड टाकायची राहिले तेवढं लागवड टाकून घेऊया आणि दुसरीकडे पण टाकायचं, तिकडचे पण टाकू. पण आली दुसऱ्या रानात. आता हे बघा इकडेच आहे आणि इकडं आहे का, लोकेशन वेगळं आहे. इकडच्या रानात इथं लागवड टाकायची आहे. इकडं बघा हे पोतं आणलंय, तर टप आहे ते एक इथं.